जय शिवराय मित्रांनो, पीएम किसान योजनेचा पुढचा म्हणजे एकोणीसावा हप्ता कधी येणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेलं आहे. कारण अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना दिलेला आहे. त्यामुळे पुढचा हप्ता एकोणीसावा एकोणीसावा हप्ता आहे तो कधी मिळणार हे आपण आता बघणार आहोत. तर बघा, तत्पूर्वी जर तुम्ही लाभार्थी शेतकरी आहात आणि तुम्हाला पैसे मिळत नसतील तर यासाठी तुम्ही पीएम किसान योजनेच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधू शकता, जिथे तुम्हाला योजनेशी संबंधित प्रत्येक समस्येचे निराकरण करून मिळेल. अठरा डबल झिरो एकशे पंधरा पाचशे सव्वीस हा नंबर डायल करू शकता, तिथे तुमची तक्रार त्यांना तुम्ही सांगू शकता. या तर बघा, आता एकोणीसावा हप्ता कधी मिळणार पीएम किसान योजनेचा हे आपल्याला बघायचं आहे. तर पाच ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता जारी केला आहे. अठराव्या हप्त्याचा लाभ मिळाल्यानंतर देशातील कोट्यावधी शेतकरी आता एकोणीसाव्या हप्त्याची वाट बघत आहेत. तर मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकार पुढील वर्षी फेब्रुवारी महिन्यात पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता जारी करू शकतात, देऊ शकतात. मात्र अद्याप या संदर्भातची कोणतीही घोषणा झालेली नाही, कोणतीही तिथं अधिकृतरित्या घोषणा झालेली नाही. मात्र महिने जर मोजले, पाच ऑक्टोबर नंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, चौथा महिना येतो. चार त्रिक बारा, वर्षाला तीन हप्ते दिले जातात. बारा महिने, बारा महिन्याचे तीन तुकडे केले चार, चार त्रिक बारा आणि सहा हजार तीन तुकडे केले बेत्रिक सहा, म्हणजे सहा हजार रुपये बारा महिन्याला. तर डिवाइड होतं त्याचे तीन टप्पे दोन दोन हजाराचे प्रत्येक चार महिन्याला, म्हणजे चार पाच ऑक्टोबर नंतर चार महिने चौथ्या महिन्याला कोणता येतोय, फेब्रुवारी महिना येतो. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यात पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता येऊ शकतो, याची अधिकृत घोषणा जानेवारीच्या दरम्यान होऊ शकते. तर त्या तुम्ही काय तुम्ही काय काळजी करू नका. फक्त P M Kisan K Y C जर केली नसेल तर ते करून घ्या. मोबाईल अप नंबर अपडेट करायचा असेल तर अपडेट करून घ्या. आणि तुम्हाला जर अद्याप पैसे मिळाले नसतील नसतील तर तुम्ही तक्रार करू शकताय, ऑनलाईन कॉल करू शकताय. ऑनलाईन नंबर तुम्हाला पाहिजे असेल, वेबसाईट पाहिजे असेल, मेल I D पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. तुम्हाला तिथं mail I D, toll free number, call करण्यासाठी नंबर तुम्हाला तिथं दिला जाईल. सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि जाता जाता चा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा केला नसेल तर, आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून असेच तुम्हाला लगेच एकोणीस हप्ता हा हप्ता मिळाला की नाही, कधी मिळाला याची सविस्तर माहितीसाठी बनवलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.